सह्याद्री प्रतिष्ठानच्या वतीने रक्तदान व अपघाती विमा शिबिर संपन्न. समाजकार्याचा वसा हाती घेतलेल्या सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्तान पेण आणि साई ब्लड बँक पनवेल यांनी आज पेण येथील महात्मा गांधी सार्वजनिक वाचनालय येथे महात्मा गांधी वाचनालय आणि पेण पोस्ट ऑफिस यांच्या सहकार्याने रक्तदान शिबिर आणि अपघाती विमा शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात पेण तालुक्यातील शेकडो रक्तदात्यांनी सहभाग घेतला होता. यावेळी रक्तदात्यांनी सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्तानने अशा प्रकारचे शिबिराचे आयोजन केल्याबद्दल आभार मानले, तर रक्तदानासोबतच अपघाती विमा शिबिराचे आयोजन करून देणे आणि घेणे हे योग्य समीकरण सह्याद्री प्रतिष्ठानने मांडून अपघात झाल्यास त्याचा फायदा आज रक्तदान केलेल्या रक्तदात्यांना कशा प्रकारे होईल याचा चांगल्या प्रकारे विचार केला असल्याचे सांगितले. यावेळी साई ब्लड बँकचे डॉक्टर निलेश पाटील, किशोर बडगुजर, संदीप पाटील, मनोज जाधव, अंजली पटेल, ऋतुजा पाटील, अमेय विश्वास तर पेण पोस्ट ऑफिसच्या पोस्ट मास्तर ज्योती बावकर, तुषार पवार, विनोद जाधव, अनिल मांडलेकर, दिशा गोरे, दीपक म्हात्रे, सचिन चवरकर, प्रमोद म्हसे, किशोर म्हात्रे, वसंत नाईक, भगवान पाटील, नागेश डोंगरवार उपस्थित होते. तर हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्तानच्या मावळ्यांनी विशेष मेहनत घेतली.
प्रतिष्ठानला ब्लड डोनेट आयोजित केला होता त्यांनी. ब्लड डोनेट केल्यानंतर त्यांनी मला मेडिकलचे मेडिकल इन्शुरन्सचं कार्ड दिलं आहे आणि मी त्यासाठी सह्याद्री प्रतिष्ठानचा आभारी आहे. हा एक वर्षासाठी असतो, त्याच्यानंतर त्याला रिन्यू करायचा असतो वर्षानंतर.